जय गोर, जय सेवालाल, जय vasantrav naik साहेब. काल पाच डिसेंबर, पाच डिसेंबर म्हणजे संपूर्ण banjara समाजाचे श्रद्धास्थान व पूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत स्वर्गीय श्री vasantrav naik साहेबाचा गौरव दिन. गौरव दिन म्हणजे पाच डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट रोजी vasantrav naik साहेबांना शपथविधी घेतली होती आणि banjara समाजाला पहिला मुख्यमंत्रीचा बहुमान मिळाला होता. आणि त्या दिवशी श्रीरामपूर ग ग्रामपंचायतमध्ये आमच्या बंधू दिनेश चंपतराव राठोड हा ग्रामपंचायतचा सदस्य असून त्यांनी तिथं नवीन इमारत बनलेली आहे आणि त्या इमारतीला आमचे आराध्य दैवत श्रीमान vasantrav naik साहेब यांना त्या इमारतीचा नाव देण्यासाठी एक तहकूब सभा घेतली होती आणि त्या स तहकूब सभेला माननीय सरपंच आणि सचिवांनी हेतुपरस्पर आणि जाणीवपूर्वक विरोध करून आमच्या समाजाच्या भावना आणि अखंड महाराष्ट्राचा banjara समाजाचे श्रद्धास्थान असलेले vasantrav naik साहेब आणि संपूर्ण समाजाचे हरित क्रांतीचे प्रणेते vasantrav naik साहेब यांचा अपमान केलेला आहे. त्या त्या कृतीचा आणि किंवा त्या घटनेचा निषेध म्हणून आम्ही गोरसेना गोरशिकवाडी या सामाजिक संघटनेच्या वतीने नऊ येणाऱ्या नऊ डिसेंबरला सोमवारी या दिवशी आम्ही ग्रामपंचायत सरपंच आणि सचिव यांच्या विरुद्ध लोकशाही मार्गाने जाहीर निषेध करतो आणि जाहीर मोर्चा काढतो.